होय, ZP जिल्हा परिषद निवडणुकीआधी शेतकऱ्यांना ₹4000 मिळणार आहेत, पण ही नवे वेतन, नवा बोनस, एकट नवीन सरकारी वाटप नाही, तर दोन चालू शेतकरी योजना एकाच महिने मिळत असल्यामुळे अशी संख्या दिसत आहे. काय चाललं आहे? फेब्रुवारी 2026मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण ₹4000 जमा होण्याची शक्यता आहे आणि हे ZP निवडणूक आधी येण्याची अपेक्षा आहे. याचे कारण असं आहे की PM किसान सन्मान निधी योजना, PM किसान योजना अंतर्गत शेतकऱ्यांना ₹2000 प्रति हप्ता मिळतो, केंद्र सरकार देते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, महाराष्ट्र सरकारची शेती मदत अंतर्गत सुद्धा 2000 रुपयेचा हप्ता शेतकऱ्यांना दिला जातो. या दोन्ही हप्त्याचे पेमेंट फेब्रुवारीमध्ये एकाच वेळी येऊ शकतात, म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण ₹4000 जमा होण्याची चर्चा आहे. महत्त्वाचं, हा नाही नवीन लाभ किंवा अतिरिक्त सवलत, तर वैद्यकाच्या वेळांमुळे दोन योजना एकाच महिन्यात जमा होण्यामुळे ₹4000 मिळत असल्यासारखं दिसतंय. हे कोणत्याही निवडणूक महागाई भत्ता किंवा वेतनवाढप्रमाणे नव्हे, तर योजनेचे नियोजित हप्ते आहेत. अर्थात निवडणुकीआधीच पैसे जमा करणे राजकीयदृष्ट्या संवेदनशील ठरू शकतं, कारण निवडणूक आयोगाच्या मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आचारसंहिता नियमानुसार निवडणूक महामंडळाच्या निर्देशानुसार काही बँक ट्रान्सफर्स नियंत्रित केले जातात, पण सध्याच्या बातमीत असा कोणताही अधिकृत आदेश किंवा कायदेशीर निर्णय आलेला नाही. याची सत्यता कितपत? ही माहिती स्थानिक न्यूज रिपोर्टवर आधारित आहे आणि हे अधिकृत सरकारी घोषणा, जसे की कृषी विभागातून आलेली सूचना, नाही जातय, त्यामुळे प्रत्यक्षात पगार, हप्ता कधी जमा होईल ते सरकारच्या अधिकृत वेळापत्रकावर ठरलेलं आहे. सरळ शब्दांत, शेतकऱ्यांच्या खात्यात फेब्रुवारीमध्ये एकूण ₹4000 जमा होण्याची शक्यता आहे. हे दोन योजनेचे हप्ता एकत्रितपणे मिळणार आहेत. ही नवीन घोषणा नसून सध्याच्या योजना यांची वेळ जुळण्यामुळे आहे. निवडणुकीच्या अगोदर आधी पैसे देण्याबाबत कायदेशीर आचारसंहिता मुद्दे सुद्धा चर्चेचा भाग आहेत, पण त्यावर अजून स्पष्ट अधिकारिक माहिती नाही. मुख्य कारण काय आहे? एक, PM किसान सन्मान निधी, PM किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकार चालवते. पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी ₹6000, तीन हप्त्यांमध्ये प्रत्येक ₹2000 थेट बँक खात्यात जमा. फेब्रुवारीमध्ये पुढील हप्ता, जसे 21वा, 22वा येण्याची शक्यता आहे. लोकशाही इंग्लिश न्यूज. त्यामुळे त्या महिन्यात ₹2000 मिळू शकतात. 2. नमो शेतकरी महासन्मान निधी, राज्य सरकार. महाराष्ट्र सरकारची योजना PM किसानच्या समांतर. यामध्येही शेतकऱ्यांना वेळोवेळी ₹2000 वजा ₹2000 हप्ते मिळतात. हा सातवा हप्ता, पुढील हप्ता फेब्रुवारीमध्ये येण्याची शक्यता चर्चेत आहे. का ZP निवडणुकीआधी? महाराष्ट्रात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका 5 फेब्रुवारी 2026 रोजी राहणार आहेत.
त्यामुळे फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात दोन्ही योजनांचे हप्ते एकत्र येणं दृश्यत ग्राफिकली एकाच वेळी ₹4000 म्हणून चर्चेत आहे. हे नव्हे एक नवीन भत्ता किंवा बोनस. ₹4000 मिळणं म्हणजे दोन हप्त्यांचे योग आहे, ₹2000 अधिक ₹2000. कोणत्याही नवीन योजना किंवा निवडणूक लाभ म्हणून सरकारने अलगी घोषणा केलेली नसल्याचे कोणतेही अधिकृत स्रोत आता सांगत नाहीत. त्यामुळे सविस्तरपणे, हा सामान्य देयक वेळेचा योग आहे, निवडणुकीपासून प्रेरित राजकीय पॉलिसी नाही असा थेट अधिकृत संकेत नाही. योजनेची सध्याची रूपरेषा. योजना कोण देतो? वार्षिक देय हप्त्यांचे इंडियन रुपी. PM किसान सन्मान निधी केंद्र ₹6000, 3 गुणिले ₹2000. नमो शेतकरी महासन्मान निधी महाराष्ट्र अंदाजे बरोबर ₹6000. स्थितीप्रमाणे ₹2000 वजा ₹2000. एकत्रितपणे या दोन योजनेचे हप्ते एकाच महिन्यात येत असल्यास ₹4000 किंवा अधिक जमा होण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे मुद्दे. याचे निर्णय अधिकृत अधिकाऱ्यांकडून जारी झाले आहे का? अजून स्पष्ट सरकारी नोटिफिकेशन नाही. शेतकऱ्यांना रक्कम जाण्याची तारीख अंतिमपणे किती आहे, हे सरकारच्या हप्ते वेळापत्रकावर अवलंबून आहे, पर्यायीतः फेब्रुवारी. निवडणूक आयोगाचा मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू असल्यास काही व्यवहारांवर निर्बंध राहू शकतात, पण ह्याबद्दल सध्या अधिकृत माहिती उपलब्ध नाही. सरळ भाषेत, होऊ शकते की फेब्रुवारीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात ₹4000 जमा होईल. पण हे नवीन लाभ नाही, दोन्ही योजना एकाच वेळी पैसे देत असल्यामुळे. अधिकृत सरकारी घोषणेची प्रतीक्षा वा स्थानिक कृषी कार्यालय, बँक खात्याची पडताळणी करा.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.